नमस्कार, Snitika's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दोडक्याच्या शिरांची खमंग आणि कुरकुरीत अशी चटणी, तेही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी सुकं खोबरं टाकून घ्यायचं आहे. खोबरं सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. सतत हलवून हलवून हे खोबरं परतून घ्यायचं आहे आपल्याला. खोबरं भाजून झाल्यानंतर ते खोबरं आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तीळ टाकून घ्यायचे आहेत. तीळ ही व्यवस्थित असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तीळ तीळ जास्त करपू द्यायचे नाही आहेत. व्यवस्थित असे त्याचा फक्त कलर चेंज होईपर्यंत तीळ आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तीळ व्यवस्थित परतल्यानंतर आपण ते तीळ एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. हे दोन्ही साहित्य आपले व्यवस्थित भाजून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन पळी तेल टाकून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल छान असे कडकडीत गरम होऊ द्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. छोटा चमचा वापरलेला आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर एक चमचा जिरे टाकून घेणार आहोत. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण चार ते पाच हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली टाकून घेणार आहोत. मिरची ही आपल्याला व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. हे सर्व साहित्य परतल्यानंतर दोडक्याच्या शिरा त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. त्या शिरांना मोठ्या गॅसवर सतत हलवून हलवून खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. या दोडक्याच्या साली मी स्वच्छ धुवून दोन ते तीन पाण्याने धुवून घेतल्या होत्या. त्यानंतर त्याला चाळणीवरती ठेवून घेतल्या होत्या. त्यामधलं पाणी सर्व घे काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाणी थोडंही ठेवायचं नाही, नाहीतर चटणी ही आपली कुरकुरीत आणि खमंग अशी होत नाही. थोडासाही ओलसरपणा त्या सालीमध्ये आपल्याला ठेवायचा नाही. मोठ्या गॅसवर हे सतत हलवून खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे स साली व्यवस्थित भाजल्यानंतर आपण त्यामध्ये भाजून घेतलेलं खोबरं टाकून घेणार आहोत. हे खोबरंही आपल्याला सालीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही चटणी खायला जितकी खमंग आणि कुरकुरीत आहे तशीच बनवायलाही अगदी सोपी आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण दोन चमचे तीळ टाकून घेणार आहोत. हे तीळ भाजून घेतलेले आहेत. तीळ तुम्हाला जास्त हवे असतील तर तुम्ही जास्तही टाकू शकता. मी ह्या ठिकाणी दोनच चमचे वापरलेले आहेत. त्यानंतर त्या चटणीमध्ये आपल्याला एक चमचा मीठ टाकून घेणार आहे. चटणी थोडी असल्यामुळे मीठ मी कमीच टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळदी पावडर टाकून घेतलेले आहे. एक चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला त्या चटणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून छान असे परतून घ्यायचे आहे. चटणीमधील सर्वच साहित्याचा कलर हा पूर्णपणे चेंज झालेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेणार आहोत. कोथिंबीर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नका टाकू. आता आपली ही चटणी तयार झालेली आहे, ती आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही अशा पद्धतीने चटणी एक वेळेस नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.